नमस्कार, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आहे. आज आपण बनवणार आहोत महाशिवरात्री निमित्त उपवासाची थाळी. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे शेवटपर्यंत पहा. तर उपवासाच्या प्लॅटरमध्ये सगळ्यात आधी आपण बनवणार आहोत उपवासाचा चिवडा. तर उपवासाच्या चिवड्यासाठी मी इथं काही पापड वगैरे घेतलेले आहेत जे आपण उन्हाळी कामामध्ये बनवतो. तर हे आहे चकली घेतलेली आहे, साबुदाण्याची चकली. त्यानंतर इथं आहे चिप्स आहेत बटाट्याचे. त्यानंतर हा आहे साबुदाणा, हा तळल्यानंतर ना नायलॉन साबुदाण्यासारखा होतो. त्याच्यानंतर हे आहे बटाट्याचं पापड आणि हा आहे बटाट्याचा किस आणि शेंगदाणे. हे आयटम जे आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता हे सगळं आपण छान तळून घेतलेले. तर आता हे याच्या पापड्या वगैरे थोडंसं ह्याचा आपण तुकडे करून घेऊ. सगळे आयटम घरी केलेले आहेत. घरी केलेले नसतील तर आजकाल दुकानामध्ये पण सगळं मिळतं बाहेर. तर तुम्ही ह्याच्यात पण अजून पण बरेच प्रकार मिळतात. तर जे तुम्हाला जेवढे तुमच्याकडे अवेलेबल असतील कमी जास्त चालतंय, ते सगळे असे एकत्र करायचे. आणि हे तळलेलं असतं त्यामुळे याच्यावर तेल ऑलरेडी आहे, सो आपण वरनं तेल वगैरे काही घालणार नाहीये. हे असं हे सगळं आतमध्ये तेल आहे त्याच्या. आता याच्यावर फक्त आपण थोडंसं लाल तिखट घालून घेणार आहे आणि थोडंसं मीठ घालायचं. मीठ जास्त नाही घालायचं कारण हे सगळे आयटम करताना आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं असतंय. फक्त थोडंसं घालून घ्यायचं, याला छान हलवून घ्यायचं. तर हा चिवडा आता आपला तयार झालेला आहे. याला आपण साईडला ठेवून घेऊ आणि दुसरा आयटम करून घेऊयात. तर आता आपला दुसरा आयटम आहे साबुदाण्याची खिचडी. तर हा साबुदाणा मी इथं वाटीभर घेतलेला आहे. हा मी रात्रीच भिजत घालायला ठेवलेला होता. तर हा छान भिजून भिजलेला आहे. साबुदाण्यामध्ये इथं मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. साधारण दोन मोठे चमचे आपण साबुदाण्याचा कूट घा हे सॉरी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं, त्याला छान हलवून घेऊया.
हे असं छान आधीच मिक्स करून ठेवायचं. कूट तुम्हाला कमी वाटत असेल, थोडंसं अजून पांढरं पांढरं दिसत असेल तर थोडासा चमचाभर तुम्ही अजून कूट ॲड करू शकता. आपण आता खिचडी करून घेऊ. तर खिचडी करण्यासाठी मी इथे एक कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचाभर तूप घालून घेऊयात. मी एक छोटा बटाटा कट करून घेतलेला आहे, तर ते बटाटा घालून घेऊ. हे बटाटा आहे ना चांगलं होऊ द्यायचं खिचडी हे तुपामध्ये थोडंसं नरम झालं पाहिजे. तर आता हे बघा बटाटे आपले शिजलेले आहेत. तुम्हाला जसं तिखट लागतंय त्याप्रमाणे शेंगदाणा हे हिरव्या मिरचीचा मी मिक्सरला वाटून घेतलेली आहे, ते तुम्ही ॲड करू शकता. जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं कमी जास्त तुम्ही ते करू शकता. मिरची पण एक दोन मिनिट तुपामध्ये होऊ द्यायची छान. आता ह्याच्यामध्ये आपण साबुदाणा ॲड करू. त्याला छान हलवून घेऊया. आता ह्याला झाकून आपल्याला एक पाच मिनिट छान दमू द्यायचा आहे. तर आता ही खिचडी आपली तयार झाली आहे, छान मऊ झालाय साबुदाणा. आता ह्याच्यात सगळ्यात शेवटी थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं. तर आता खिचडी तयार झाली आहे, आपण याला काढून घेऊया. तर आता पुढचा आयटम आहे आपला साबुदाण्याचे वडे. तर त्यासाठी मी इथं एक वाटी भिजवलेला साबुदाणा घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये आपण एक छोटं बटाटं मी उकडून घेतलेलं आहे, ते घालून घेणार आहे. ते आपल्याला थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. हा पण मी साधारण एक ते दीड चमचा घेतलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घेतलेली आहे, बा मिक्सरमध्ये फिरवलेली. हे सुद्धा तुम्ही तुम्हाला जसं तिखट पाहिजे त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता, चवीप्रमाणे मीठ. आता याला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. हे आता छान आपण मिक्स केलेले. आता याचे आपण वडे करून घेऊया. हे आता वडे आपले तयार झालेले आहेत. मी तेल तापत ठेवायला ठेवलेलं आहे. तेल तापलं की आपण हे वडे मीडियम फ्लेमवर तळून घेणार आहोत. तर एक वाटी साबुदाण्यामध्ये सात वडे झालेले आहेत.
तर आता वडे आपले तयार झालेले आहेत. तर आता आपण बनवणार आहोत उपवासाचे धपाटे. तर त्याच्यासाठी मी ना इथं एक अर्धी वाटी भगर एक अर्धा तास भिजत घातलेली होती. आता ह्याचं सगळं पाणी काढून घेऊ आपण. ते भगर आता मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. अर्धी वाटी भगर आहे आणि त्याला मी इथं आता एक वाटी साबुदाणा घालणार आहे. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचंय. आता हे मी पाणी न घालता मिक्सरला करून घेतलेलं आहे. तर आता हे मी प्लेटमध्ये मिश्रण काढून घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये मी एक कच्चा बटाटा खिसून घेतलेला आहे. तुम्ही उकडलेला जरी घेतला तरी तो स्मॅश करून घेतला तरी पण चालतो, पण मी कच्चा यासाठी घेतलाय की तो जेव्हा आपण थालीपीठ शेकतो ना तेव्हा ह्या बटाट्याचा क्रिस्पीनेस खूप छान लागतो त्याच्यामध्ये, म्हणून मी कच्चा बटाटा घेतेय. आता ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची घालून घेते. तर थोडंसं शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ आणि अर्धी वाटी शिंगाड्याचं पीठ घेतलेलं आहे. हे तुम्हाला जवळच्या कुठल्याही आपल्या किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. आता ह्याला आपल्याला छान व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचंय. काही काही जण उपवासाला जिरे पण वापरते, परत कोथिंबीर वापरते. तर त्याप्रमाणे तुमच्या घरी जे जसं चालत असेल ते तसं तुम्ही थोडंफार ॲड केलं त्याच्यामध्ये तरी पण चालतंय. तर आम्ही यूज करत नाहीत, सो मी याच्यामध्ये ते काही घातलेलं नाहीये. आता हे छान आपलं तिंबून झालेलं आहे. ह्याला मी थोडं सुद्धा पाणी यूज केलेलं नाहीये. बटाट्याचं पाणी सुटतं त्याच्यामध्येच आपण हे छान मळून घेतलेलं आहे. हे मी इथं रुमाल घेतलेला आहे, ह्याला पाण्यामध्ये भिजवून घेतलेलं आहे. त्याच्यावर थोडंसं पाणी टाकायचं आणि आता हे धपाट्याचं मी ह्याच्यावर असं टाकून पाण्याचा हात घ्यायचा याला आणि याला असं छान पसरवायचं. तवा तापत ठेवलाय मी एका साईडला. हे असं छान पातळ आणि याला असं अद्दर अद्दर सोडायचं, एकदम अद्दर उचलायचं म्हणजे ना छान निघतं ते. हे बघा, आणि ह्याला छान साईडनी तेल सोडून घ्यायचं.
तर ह्याला छान कुरकुरीत शेकून घ्यायचं मस्त. आता हे धपाटं पण आपलं तयार झालेलं आहे. आता आपण बनवणार आहोत आमटी. तर आम शेंगदाण्याच्या आमटीसाठी मी इथं हे भाजलेले शेंगदाणे आहेत, एक अर्धी वाटीच्या वर थोडेसे घेतलेले आणि दोन ते तीन, तीन ते चार हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला तिखट जसं पाहिजे तसं तुम्ही याला कमी जास्त करू शकता. आता ह्याला आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचंय. थोडं थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं त्याला. हे बघा, थोडं थोडंसं पाणी टाकून त्याला वाटून घ्यायचं आणि याची अशी छान फाईन पेस्ट करायची. आता ह्याला आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. ज्याच्यात तुम्हाला आमटी करायची आहे त्याच्यातच डायरेक्ट काढून घ्यायचं. साधारण ही अशी एवढी पातळ केलेली आहे, कारण आपण जसं उकळवू ना परत ते परत आळून येतं. आता याच्यामध्येच मी मीठ घालून घेते. तुम्ही जर <coughs> जिरे वगैरे खात असाल तर तुपाची फोडणी देऊन त्याच्यात जिरे घालून पण तुम्ही हे पाणी त्याच्यामध्ये घालून घेऊ शकता, तरी आमटी तयार होते. आता ह्याला आपल्याला उकळायला ठेवायचे. तर आता ही आमटी उकळली आहे, तर आमटी आपली तयार झालेली आहे. तर गॅस आपण बंद करू. तर आता ही आमटी आपली तयार झालेली आहे, याला आपण काढून घेऊ साईडला. आता आपण बनवणार आहोत भगर. तर भगर करण्यासाठी मी इथं एक अर्धी ते पाऊण वाटी भगर घेतलेली आहे, त्याला स्वच्छ धुवून घेतलेले. आता आपण याला फोडणी देऊन घेऊ. तर इथं मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एक वाट एक चमचा तूप घालून घ्यायचंय. आता ह्याच्यामध्ये अख्खी लाल मिरची घालून घेऊ. ह्याच्यातच मी आपण जी भगर धुवून घेतली होती ती घालून घेणार आहोत. तर ह्याला एक दोन मिनिट आपल्याला तुपावर छान भाजून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालून घेणार आहे. आता मी पाऊण वाटी भगर घेतली आहे, त्याला मी दोन वाटी पाणी घालणार आहे. आता ह्याच्यात आपण चवीसाठी मीठ घालून घेऊ. आता जी आमटी केली होती ती आमटी ह्याच्यावर घालून खायचं, मस्त लागते एकदम. तर आता हे आपण थोडा वेळ झाकून ठेवू.
हे खूप लवकर शिजतं, याला काही जास्त वेळ लागत नाही. पाच मिनिटात तर तयार होते भगर. आता हे गॅस बंद केलाय मी आणि हे दमण्यासाठी याला दोन मिनिट असंच आपण झाकून ठेवू, मग आपली भगर तयार. तर ही छान दमली आहे. तर भगर आता आपली तयार झालेली आहे. आता आपण बनवणार आहोत खारकेची खीर. तर खारीक खीर करण्यासाठी इथं मी खारीक पावडर घेतलेला आहे. हे ड्रायफ्रुट्सवालं जे दुकान असतं तिथं मिळून जाते तुम्हाला खारकेची खीर. तर हे छान बारीक असं फाईन पावडर आहे. तर आता आपण ह्याची खीर करून घेऊ. हे मी एक साधारण अर्धी वाटी घेतलेला आहे. तर खीर करण्यासाठी आता मी इथं एक पॅन घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात आधी आपण एक मोठा चमचा तूप घालून घेऊयात. आता ह्याच्यामध्ये आपण खारकेची पावडर घालून घेऊ. आता ह्याला छान तुपामध्ये आपण पहिले भाजून घेऊयात. जास्त भाजायचं नाही, हे खूप बारीक असतंय तर ते लगेच नाही तर त्याला जळाल्याचा वास लागेल. थोडंसं भाजून घ्यायचं, अगदी एक ते दोन मिनिट, आणि सतत हलवत राहायचं याला. आता ह्याच्यामध्ये आपण दूध घालून घेऊ. आता इथं मी साधारण दोन वाटी दूध घेतलेलं आहे. आता हे छान ह्याच्यामध्ये पावडर मिक्स करून घ्यायची. आता ह्याला छान आपल्याला उकळून घ्यायचं आहे. एक साधारण पाच मिनिट ह्याला छान उकळी येऊ द्यायची. आता हे छान उकळत आलेलं आहे. आता आत्ताच्या स्टेजला आता मी इथं ना एका वाटीमध्ये दोन मोठे चमचे दूध पावडर घेतलेले आणि त्याच्यात थोडंसं दूध टाकून त्याला छान मिक्स करून घेतलेले. आता हे आपण याच्यामध्ये मिक्स करूयात. म्हणजे कसं थोडंसं ना खव्याचा फील येतो, खवा घातल्यासारखं, आणि खूप छान अशी मलईदार लागते आपली खीर. आता ह्याला परत आपण एक पाच मिनिट छान उकळून घेऊ. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
आज महाशिवरात्रीच्या प्लॅटरमध्ये आपण खूप सारे आयटम बनवलेले आहेत. साबुदाण्याचा वडा, साबुदाण्याची खिचडी, भगरीचं धपाटे, परत भगर, आमटी आणि आता आपण करत आहोत खारकेची खीर. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, अगदी शेवटपर्यंत बघा आणि प्लीज याला लाईक करायला विसरू नका. मध्ये आपण ड्रायफ्रुट्स ॲड करून घेऊ. तुम्हाला जे आवडतात ते तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. आणि आता खारीक पहिलेच खूप गोड असते, जर लागत असेल तर जर लागत असेल तर इथं मी एक चमचा फक्त गूळ घेतलेला आहे. तर हे मी असं थोडासा फक्त ह्याच्यामध्ये गूळ घालून घेणार आहे. हे छान आपण उकळून येऊ देऊ याला. झालं, एक पाच मिनिटामध्ये आपली खीर तयार. तर ते खीर छान उकळलेली आहे. आता मी गॅस बंद केलाय. आता याला आपण साईडला काढून घेऊयात.
तर तयार आहे आपली महाशिवरात्री निमित्त उपवासाची थाळी. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास याला लाईक करायला विसरू नका. भेटूयात असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.